ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे ठरले किंगमेकर. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची आकडेवारी आता समोर आली असून या निवडणुकीमध्ये गेल्या 25 वर्षांपेक्षा जास्त काळ सत्तेत असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेतून पायउतार व्हावे लागले असून यंदा प्रथमच भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची सत्ता महापालिकेत येणार आहे. या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला 89 जागा, एकनाथ शिंदे यांच्या 29, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 3, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 24, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 65, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 1, मनसेला 6, MIMला 8 व इतर 2 असे एकूण 227 जागांचा निकाल लागलेला आहे. या ठिकाणी स्वतंत्र दोन शिवसेना झाल्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का लागलेला आहे. विशेष म्हणजे एक हाती बहुमत भाजपला मिळाले नसले तरी एकनाथ शिंदे व ते एकत्र लढल्यामुळे त्यांची सत्ता स्थापन करता येणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या सपोर्टमुळेच आता भाजपला महापालिकेत पहिल्यांदा सत्ता स्थापन करता येणार आहे. बहुमताचा आकडा जरी 114चा असला तरी दोन्ही पक्षांनी मिळून हा आकडा पार केलेला आहे. भाजपने 89 जागा जिंकल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 29 जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे महापालिकेवर पहिल्यांदाच महायुतीचा झेंडा फडकणार आहे. विशेष म्हणजे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेनाचे नेतृत्व उद्धव ठाकरे यांनी केले. त्यानंतरपासून मुंबई महानगरपालिकेची सत्ता त्यांच्या नेतृत्वाखाली चालत होती. मात्र यंदा 2026 साली झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेतून पायउतार व्हावे लागले आहे. अशा प्रकारेचा निकाल आता या निवडणुकीतून समोर आलेला आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून सत्तेत असलेल्या ठाकरेंना सत्तेतून बाहेर व्हावे लागले असले तरी त्यांच्यापासून जाऊन वेगळी चूल मांडणाऱ्या एकनाथ शिंदे यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंगमेकरच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.